राम राम मंडळी, चला तर आज आपण ऋषीपंचमीच्या भाज्या पाहूया. हे बघा, मी घेतले दोन मोठे टोमॅटो, हा आहे पडवळ, हे आहे गोसावळी, हे गाजर, काकडी, कच्ची केळी. त्यानंतर आपण हिरव्या मिरच्या घेतल्या एक 4-5, कोवळीशी अशी छान भेंडी आहे, तोंडली घेतलेत एक आपण, बटाटा. त्यानंतर आपण दोडका घेतला. हा बघा किती कोवळा आणि छान असा दोडका आहे. सध्या बाजारात छान भाज्या मिळतात ना, त्यामुळे कोवळ्या भाज्या घ्यायच्या म्हणजे भाजी पण चवदार होते. हा मोळा एक घेतलाय. वांगे हे बघा कसे मस्त काटेरी वांगे आहेत ना, वांगे घेतलेले आहेत. हा श्रावणी घेवडा, एक गवार, एक शिमला मिरची, हा लाल भोपळा पण आणलाय आपण बाजारातून, थोडासाच घेणार आहोत भाजीला. त्यानंतर दोन रताळी, छानसा असा फ्लावर, हे बघा किती सुंदर आणि छान आहे ना, ताजा ताजा. आता तुम्ही म्हणता ना ताजा कशावरून, त्याचे पानं जेव्हा हिरवे असतात ना तेव्हा समजायचं देठ त्याचे पूर्ण हिरवे आणि छान असा पांढरा शुभ्र फ्लावर आणलेला आहे. त्यानंतर आपण आळूचे पानं पण आणलेले आहेत. हे बघा काळ्या देठाचे आळू, त्याची भाजी खूप छान होती आणि वडी खायला खूप चवदार अशी लागते. आहे ना मस्त. हे पहा मस्त अशी आळू आहे. त्यानंतर आपण राजगिऱ्याची भाजी आहे. आता याला देठाची भाजी पण म्हणतात आणि आमच्या इकडे राजगिऱ्याची भाजी म्हणतात, प्रत्येकाचं वेगळं वेगळं. त्यानंतर आपण भाजी अशी खमंग आणि छान बनण्यासाठी मस्त गावरान कोथिंबीर मिळाली आज मार्केटला, बघायची तुम्हाला. हे मस्त आहे ना, एकदम छान. काही लोकांना कळतच नाही गावरान कोथिंबीर कोणती आणि हायब्रीड कोणती. गावरान कोथिंबीरीला फुलं येतात, नंतर धने येतात त्याला मस्त, आणि खायलाही खूप छान, टिकती 8 दिवस. त्यामुळे नेहमी बाजारात गावरान कोथिंबीरच घेत जा. कशी दिसती भाजी मस्त ना. ही आहे ऋषी पंचमीसाठी सर्व भाज्या. आता श्रावण संपलाय तर गौरी गणपतीला ह्या सर्व भाज्या आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असतात. चला धन्यवाद. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा.